नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण सह्याद्री इंग्लिश मिडियम स्कूल या ठिकाणी आहोत. या ठिकाणी एक वेगळ्या पोशाखात एक महिला दिसते आपल्याला. नक्की ते कशासाठी आलेले आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
काय ओळख सांगाल आपली?
रेखा रामचंद्र शिंदे.
बरं, आणि राहायला कुठे आहात आपण?
तळेगाव दाभाडे.
बरं, आपण एक नवरीच्या पोशाखात या ठिकाणी आलेलो आहे. काय नक्की काय सांगाल आपण?
आज मतदानाचा दिवस आहे, मला मतदान करायचं आहे, कर्तव्यच आहे माझं मतदानाचा.
हां.
उद्या लग्न आता 12:30चं आहे. तर म्हटलं.
बरं, लग्न कार्य कुठे आहे?
लग्न कार्य माझं मंगरूळमध्ये आहे, शेट्टेवाडी.
बरं, आणि मुहूर्त कितीचा आहे?
12:30चा आहे.
मग आपण तिकडचा मुहूर्त चुकून आपण ह्या मुहूर्ताला आलात. नक्की काय साध्य केलं आपण, काय सांगाल?
हक्क बजावला पाहिजे.
नक्कीच, खूप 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 धन्यवाद. आत्ता आपल्यासोबत उमेदवार सुद्धा शेळके सुद्धा आहेत. आपण त्यांच्याकडे थोडक्यात प्रतिक्रिया घेऊया. सर नमस्कार, काय सांगाल? असं अशा जर मतदार असतील जागृत, साहजिकच 100% होऊ शकतं. काय प्रतिक्रिया द्याल आपण?
मी तुमच्या माध्यमातून सर्वांना सांगू इच्छितो की ताईंनी जसं तिचं लग्न साईडला ठेवून ती मतदानासाठी या ठिकाणी आलेली आहे, तसं सर्वांनी मतदारांनी आपल्या आज जे काय असेल कामात काम जे काय असेल काम थोडंसं साईडला ठेवून मतदानाचा हक्क बजावा, कारण की हा तुमचा सर्वस्व हक्क आहे, तो तुम्ही बजावला पाहिजे. आणि ताईला मी तुमच्या माध्यमातून तिच्या लग्नासाठी वाढदिवस लग्नाच्या शुभेच्छा देतो.
बरं, साधारण किती टक्के मतदान झालं असेल आत्तापर्यंत?
साधारणतः आत्ता 20%च्या आसपास मतदान झालेलं आहे.
ओके सर, धन्यवाद.